नमस्कार मंडळी, मी दीपाली Swamideepkitchen या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. मसाले भात, वरण भात केला की तोंडी लावण्यासाठी काहीतरी हवं असतं आणि ते जर कुरकुरीत गरमागरम असेल तर अजून जेवणाला गोडी येते. अशीच आपण कुरकुरीत कोथिंबीर वडी करणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पहिल्यांदा कोथिंबीर वडीसाठी मसाला काढून घेते. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 6 हिरव्या मिरच्या घालून घेते, 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या घालून घेते, 1 इंच अद्रक घालून घेते, अर्धा चमचा जिरे घालून घेते, अर्धा छोटा चमचा हळद घालून घेते आणि 1 चमचा मीठ घालून घेते. थोडंसं अजून घेते मीठ. आता थोडंसं म्हणजे 2 चमचे पाणी घालून घेते आणि मिक्सरला छान बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. हे बघा, एवढी बारीक पेस्ट झाली पाहिजे. आता मी एक मोठी वाटी घेते, त्यामध्ये एक कोथिंबीरची गड्डी छान त्याची फक्त पाने घेतलेली आहे, छान बारीक कापून घेतलेली आहे आणि 2 वेळा धुतलेली आहे. आता मी कोथिंबीर वाटीत घेते, त्यामध्ये 1 वाटी बेसन पीठ घालून घेते. इथे मी एकच वाटी घेतलेली बेसन पीठ. अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेते. बेसन पिठाच्या निम्म घ्यायचं आहे तांदळाचं पीठ. अर्धा चमचा त्यामध्ये पांढरे तीळ घालून घेते. ह्या मिश्रणामध्ये मी मीठ घालणार नाही, कारण मसाला वाटताना मी मीठ घातलं होतं 1 चमचा आणि तेवढं पुरेसं आहे मीठ. आता वाटलेलं वाटण घालून घेते. कोथिंबीरमध्ये एकजीव होईपर्यंत मळून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर करायचा नाही, कारण कोथिंबीर धुतल्यामुळे ती ओली असते, त्यामुळे फारशी पाण्याची गरज लागत नाही. हे बघा, छान एकजीव करून घ्यायचं आहे. सैल जर वाटलं तर त्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ घाला, 2 चमचे घातले तरी चालेल. हे बघा, मला कोथिंबीरचं मिश्रण हे जरा सैलच दिसते. मी 2 चमचे तांदळाचं पीठ घालून घेते.
तांदळाचं पीठ घातल्यामुळे कोथिंबीरमधलं पाणी तांदळाचं पीठ शोषून घेतं. तांदळाच्या पिठाऐवजी बेसन पीठ घालू नका, कारण बेसन पिठामुळे वडीचं मिश्रण हे सैल होतं. मी आता चांगलं घट्टसर मळून घेतलेलं आहे पीठ. घट्टसर का ते पुढे सांगते. चाळणीला आता मी 1 चमचा तेल लावून घेते. ते छान हाताने पसरवायचं आहे. आता मी त्यावर कोथिंबीरचं मिश्रण घालून घेते आणि छान हाताने पसरवते. मगाशी मी बोलले होते घट्टसर का मिश्रण करायचं, त्याचं कारण म्हणजे मी इथं कोथिंबीरच्या वळकुटी करणार नाही, ते पीठ थापून घेणार आहे, म्हणून इथं छान मिश्रण सेट झालं पाहिजे. हे बघा, इथं छान सेट झालेलं आहे मिश्रण. जास्त जाडही थापायचं नाही आणि जास्त पातळही थापायचं नाही. जाड थापलं तर वडी लवकर तेलात तळत नाही आणि कुरकुरीत होत नाही आणि आतपर्यंत तेल जात नाही. आणि जास्त पातळ केली की ती वडी कडक धावते, म्हणून मी मीडियम साईजवर थापून घेतलेली आहे. मीडियम साईजवर थापल्यामुळे छान कुरकुरीत होईल. बघा, व्यवस्थित सेट केलेलं आहे. असं सेट करायचं आहे. आता मी त्यावर पांढरे तीळ भुरभुरते, म्हणजे कोथिंबीर वडी आकर्षक दिसते आणि चवीलाही छान लागते. सर्व बाजूनी छान पांढरे तीळ भुरभुरून घ्यायचे आहे. हे बघा, छान भुरभुरले आहे तीळ. इथे मी पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी छान गरम झालेलं आहे. आता मी पातेल्यावर चाळण ठेवते आणि चाळणीवर झाकण ठेवते, म्हणजे कोथिंबीरच्या वडीचं मिश्रण छान उकळून निघेल. इथे 15 मिनिट लागणार आहे उकड काढण्यासाठी. इथे 15 मिनिट झालेले आहे. आता मी झाकण काढते आणि सुरीचं टोक घालून बघते.
उकडलं की नाही हे कळेल. हे बघा, इथे वडी छान उकडले आहे, सुरीला मिश्रण लागलं नाही. आता गॅस बंद करते आणि चाळण खाली घेते. उकड थंड झाली की वड्या चौकोनी आकाराच्या कापून घ्यायच्या आहे. इथे उकड गार झालेली आहे. मी आता वड्या पाडून घेते. हे बघा, कट छान लावता येतोय, म्हणजे वडी छान शिजली आहे. आता चौकोनी आकाराच्या वड्या करून घेते. हे बघा, लगेच वड्या खुल्या होतात आहे. असं व्यवस्थित कट मारायचा आहे. आणि पटकन सुरी आरपार जाते, म्हणजे छान पीठ शिजलेलं आहे. आता मी वड्या खुल्या करून घेते. हे बघा, मधली एक वडी मी खुली करून दाखवते. हे बघा, किती छान वडी दिसते. हे बघा, मधल्या वड्या मी तुम्हाला खुल्या करून दाखवते. आता मी हातानेच त्या वेगळ्या करते. हे बघा, किती छान चौकोनी आकाराच्या झालेल्या आहेत वड्या. आता आपण तळून घेऊया. इथे मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झालेलं आहे. मी त्यामध्ये एक एक करून वडी सोडून घेते. तेल गरम असल्यामुळे अंगावर येण्याची भीती असते, त्यामुळे एक एक वडी व्यवस्थित आणि सावकाशपणे सोडा. गॅसची आच लो ठेवायची आहे, जेणेकरून वड्या करपल्या नाही पाहिजे. लो आचेवर छान कुरकुरीत होतात आणि आलटून पलटून तळून घ्यायच्या, म्हणजे दोन्ही बाजूंनी छान तळल्या जातात आणि तेल वडीच्या आतपर्यंत जाऊन वडी छान कुरकुरीत होते. पहिल्या बॅचमध्ये भरपूर वड्या बसलेल्या आहेत तेलामध्ये. आता वडीची खालची बाजू व्यवस्थित ब्राऊन रंगाची होईपर्यंत तळून घ्यायची आहे. हे बघा, आता मी पलटी करून घेते. छान वड्या वड्या तळायला लागलेल्या आहेत. अशी एक एक करून पलटी मारून घ्यायची, म्हणजे वडीचे तीळ खाली पडत नाही. सावकाशपणे करायची. हे बघा, वड्या इथे छान तळल्या आहे.
अशाच आलटून पलटून तळून घ्यायचे आहे. हे बघा, ब्राऊन रंग छान आलेला आहे त्या वड्यांना. कुरकुरीत अशा वड्या झालेल्या आहेत. आता मी वड्या बाहेर काढून घेते. हे बघा, वड्या किती सुंदर, छान आणि आकर्षक दिसतात. तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंट करून सांगा कशा झाल्या ते. आजच्या रेसिपीचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझे नवीन रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला लगेचच दिसेल. हे बघा, दुसरी बॅचसुद्धा माझी तळून झालेली आहे. कुरकुरीत आणि खमंग अशी कोथिंबीर वडी खा आणि मजेत राहा.